गणेशोत्सवानंतर कोकणातील सर्वात मोठा सण म्हणजे शिगमोत्सव. शिगमोत्सवात सिंधुदुर्गात वेगवेगळ्या रूढी परंपरा पाहायला मिळतात. अशीच एक आगळी वेगळी पूर्वापार चालत आलेली परंपरा म्हणजे सावंतवाडी तालुक्यातील सांगेली गावचा गिरोबा उत्सव होय. सांगेली गावात महाशिवरात्रीला फणसाचे झाड देव म्हणून निवडले जाते. होळीला हे झाड तोडून विशिष्ट गोलाकार आकार देऊन त्याची मिरवणूक काढण्यात येते आणि विधिवत प्राणप्रतिष्ठापना करून पूजले जाते. सांगेली गावचं ग्रामदैवत फणसाचं झाड असलेले हे देशातील एकमेव मंदिर आहे. कोकणात इतर मंदिरात दगडी पाषाण असते, मात्र सांगेली गावात फणसाच्या झाडापासून शिवलिंगाच्या आकाराचं पाषाण बनवलं जातं. सांगेली गावात फणसाच्या झाडाला Girijanath म्हणून दैवत मानलं जातं. गिरोबाचे पाषाण हे फणसाच्या खोडातून तयार होते. यामुळे सांगेली गावातील ग्रामस्थ फणसाच्या झाडाला देव मानतात.
सांगेली गावची जो शिगमा आहे म्हणजे होळी आहे, होळी जवळजवळ आम्ही महाशिवरात्रीपासून आमच्या सांगेली गावाचा शिगमा सुरू होतो. महाशिवरात्री दिवशी आम्ही जे फणसाचं जे झाड आहे ते आम्ही एक हे तयार करतो, पसंत केले जातं. तिथून ते आजपर्यंत आमचा हा चालला. ज्या दिवशी आज म्हणजे होळी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे आज सर्व मानकरी येऊन इथे इथे सर्व मानकरी मंदिरमध्ये येऊन शास वगैरे काढणार. शास इथून नंतर वाजत वगैरे त्या ज्या ठिकाणी आम्ही ते झाड बघितलेलं आहे त्या ठिकाणी नेतो आम्ही. त्या ठिकाणी शास लावली जाते. त्या ठिकाणी पुन्हा ते ते, ते झाड तिथं तोडून नंतर शेडकाम करून काय जे सुतार वगैरे ते शिवलिंग शिवलिंग ते खांबामध्ये ते हे काय रूपांतर करतात. त्याच्यानंतर पुन्हा ते तिथून झाड ते पुन्हा खांद्यावरून रात्रभर खांद्यावरून आहे ते ज्या ठिकाणी आम्ही खांद्यावरून उचलल्यानंतर एक आमचे पर्टिक्युलर एक जागा आहे त्या ठिकाणी आम्ही उतरणार, ते म्हणजे जमिनीला लावलं जातं. ते पुन्हा तिथून उचलल्यानंतर सरळ आमच्या मंदिरमध्ये येतो. मंदिरमधून जो जुना देव आहे ते दो-, दोघांची पुन्हा भेट होते. तो जुना आणि जे नवीन आहे तो मागच्या मागच्या ह्याने येणार आणि जुना हा पुढच्या ह्याने. त्याच्यानंतर जुन्याच्या जे पर्टिक्युलर जागा आहे तिथं आम्ही ठेवतो. असा आमचा पंचक्रोशी म्हणजे पुऱ्या महाराष्ट्रामध्ये एक आगळा वेगळा हा सांगेली गावचा शिगमा होळी उत्सव आहे.